ठाकरे हे सुद्धा आपलं संपूर्ण कुटुंबासह आज आलेले होते आणि त्याच वेळेला ठाकरे कुटुंबाचे इतरही सगळे जे नातेवाईक आहेत तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे एका अर्थाने ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण ठाकरे कुटुंबियांचं एक काय म्हणतो आपण एकत्र येण्याची ही संधी होती आणि ती सगळ्यांनी साधली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, कौटुंबिक वातावरणामध्ये सगळ्यांचं एकत्र भोजन सुद्धा झालं. हेच आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने हे झालं, त्यामुळे एक चांगली गोष्ट घडली.
दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये जवळीक गेल्या काही दिवसांपासून वाढते. एकत्र कार्यक्रमाला, कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त पाहायला मिळतात आहे. आता प्रश्न उरतो की राजकीय दृष्ट्या एकत्र येणार का, कारण निवडणुका तोंडावर.
राजकीय दृष्ट्या एकत्र येणार किंवा नाही ह्याचं उत्तर मी देणं थोडंसं कठीण आहे, त्यामुळे त्याचं उत्तर त्यांच्याचकडून तुम्हाला घ्यावं लागेल. पण एक मात्र नक्की की गेली काही वर्ष तशी काही फारशा गाठीभेटी किंवा कुठल्या निमित्ताने होत नव्हत्या, त्याने या निमित्ताने झालेल्या आहेत आणि कुठेतरी ती कौटुंबिक जवळीक वाढताना दिसते. या पलीकडे कुठलंही राजकीय भाष्य करणं हे योग्य होणार
पण या कौटुंबिक जवळीकतेमध्येच कार्यकर्त्यांची जवळीक देखील वाढलेली आहे का? कार्यकर्त्यांमध्ये जे वाद होते ते देखील मिटतायत असं वाटतंय तुम्हाला?
नाही. याचं उत्तर सुद्धा तसं देता येणार नाही, कारण शेवटी दोन वेगळे पक्ष आहेत. कार्यकर्ते असं आहे की राजकीय संस्कृती महाराष्ट्राची जी आहे त्याच्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांमध्ये कुठल्याही पक्षाचं काही शत्रुत्व असावं असं काही आवश्यक नसतं आणि थोडंसं ते होतं की वरती थोडीशी कौटुंबिक जवळीक दिसल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जवळीक होते, पण त्यातून कुठलाही राजकीय अन्वयार्थ आत्ता काढणं हे थोडंसं घाईचं होईल.
उद्धव ठाकरे आलेले असतानाच आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे देखील राज ठाकरेंच्या घरी येणार आहेत असं समजतं.
अजूनपर्यंत नक्की वेळ किंवा असं काही कळलेलं नाही आहे. अनेकांना आमंत्रणं दिली गेलेली आहेत, त्यामुळे गणेशोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये सगळेजण एकमेकांकडे दर्शनासाठी जात असतात. निमंत्रणं बहुसंख्य लोकांना दिली गेलेली आहेत, त्यामुळे ते कुठल्या कुठल्या वेळेला, कारण ह्या सगळ्यांच्या घरी स्वतःच्या घरी सुद्धा गणपती असतात, त्यामुळे ते कधी येणार आहेत काय जशी माहिती मिळेल तशी तुम्हाला अर्थातच कळवण्यात येईल.
उद्धव ठाकरे हे आज राज ठाकरे यांच्या घरी आले, याबद्दल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला असता मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की गणपती बाप्पांनी त्यांना सुबुद्धी दिलेली आहे आणि दोन्ही बंधूंनी एकत्रित राहावं अशी सुबुद्धी सुद्धा बाप्पा त्यांना देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
चांगला एक गणपतीचे आशीर्वाद सगळ्यांनाच मिळत आहेत, चांगली गोष्ट आहे अत्यंत, त्यामुळे योग्य कमेंट आहे त्यांची.
काही दोन्ही बंधूंमध्ये काही वेगळी विशिष्ट अशी बैठक पार पडली आहे का, अशी माहिती मिळाली?
नाही, आत्ता तरी असं काही नाही. सगळी संपूर्ण कुटुंबीय, मी तुम्हाला सांगितलं की राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचं कुटुंब वगळता त्यांचे इतर नातेवाईक सुद्धा सगळे आज मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि एका अर्थाने सगळ्यांचं एक स्नेहसंमेलन असल्यासारखं वातावरण आतमध्ये होतं, त्यामुळे तिथे राजकीय चर्चा तरी कुठली झाली असल्यास मला कल्पना नाही किंवा तसं काही घडलं.
घरातलं सगळ्यात छोटा ठाकरे म्हणजे कियान ठाकरे याची काय रिॲक्शन होती किंवा त्याला कोणी कडेवर घेतलं का, त्याच्याशी कोणी गप्पा मारल्यात का?
नाही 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 नाही, तसं
सर, गिरगावामध्ये बॅनर लागलेले आहेत आणि अबकी बार ठाकरे ब्रँड सरकार म्हणून स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडच सरकारमध्ये असावं अशी मागणी करण्यात आलेली आहे.
नाही, असा कुठला बॅनर माझ्या तरी पाहण्यात किंवा माहितीत नाही आहे आणि त्यावर मी काही भाष्य करणं योग्य होणार नाही, कारण मी तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितलं की गणेशोत्सवाच्या निमित्ताने झालेली आहे कौटुंबिक एक भेट होती आणि स्नेहसंमेलन सारखंच त्याला एक स्वरूप आलं होतं, कारण मोठ्या संख्येने सगळे नातेवाईक उपस्थित होते. या पलीकडे कुठलंही राजकारण त्याच्यामध्ये त्या दृष्टीने बघणं मला वाटतं योग्य होणार.